नमस्कार, आज बनवलेली आहे आपण ढाबा स्टाईल मेथी. आणि खरंच रोज रोज तीच तीच मेथीची चव खाऊन कंटाळला असाल ना, तर नक्की ही भाजी एकदा ट्राय करा. आणि आपल्याकडे जर मेथी कमी असेल आणि अचानक जर आपल्याकडे पाहुणे आले असतील तर 5 ते 6 व्यक्तींसाठी पाव किलो मेथीच्या प्रमाणामध्ये तुम्ही ही मेथी आरामशीर बनवू शकतात. तर पहा मेथीचं टेक्स्चर कसं आहे, एकदम परफेक्ट ढाबा स्टाईल मेथी झाली आहे आणि चवीला इतकी अप्रतिम लागते ही भाजी. खरंच तुम्ही नक्की एकदा ट्राय करा आणि कमेंट करून सांगा मला ही भाजी तुमची पण कशी झाली ते. तर आता आपण बनवायला सुरुवात करूया. तर आपण सर्वात अगोदर ही पाव किलो मेथी आहे, तर ही मेथी आपण स्वच्छ धुवून घेत आहोत. धुतल्यानंतर आपण ती कट करून घेणार आहोत. शक्यतोवर बारीकच कट करून घ्यायचे खरंच. आणि खूप कमी वेळेमध्ये आपण ही ढाबा स्टाईल मेथी जर घरी बनवत असू ना, तर कोणाला आवडणार नाही खायला, आणि खरंच न आवडणाऱ्यांना सुद्धा ही मेथी नक्कीच आवडेल. तर आता आपण मेथी कट करून घेतलेली आहे. आपण आता गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घालायचं आणि हे तेल छान तापलं की आपण याच्यामध्ये 1 चमचा लसणाची पेस्ट घालणार आहोत. आता ही पेस्ट आपल्याला छान परतून घ्यायची. लसणाची पेस्ट परतली की आपण ह्याच्यामध्ये मेथी ॲड केलेली आहे. आता ही मेथी आपल्याला छान परतून घ्यायची, थोडंसं मीठ घालायचं अर्धा चमचा, आणि आता आपण हिला थोडंसं वाफवून घेणार आहोत. 2 ते 3 मिनिटांपर्यंत आपण मेथी वाफवून घेणार आहोत. आता आपली मेथी वाफून झालेली आहे. आता आपण ती एका प्लेटमध्ये बाजूला काढून घेणार आहोत. मेथी वाफेपर्यंत आपण कांदा आणि टोमॅटो कट करून घेतलेला आहे. आता आपण गॅसवर कढई ठेवून 3 चमचे शेंगदाणे, 3 चमचे तीळ आणि 3 चमचे डाळवं आहे ते थोडं थोडंसं भाजून घेणार आहोत. शेंगदाणे आणि तीळ आपण व्यवस्थित भाजलेत आणि डाळवं फक्त थोडंसं गॅसवर गरम केलेलं आहे. आता हे तिन्ही साहित्य आपल्याला थोडंसं थंड करून मिक्सरच्या भांड्यामध्ये अगोदर बारीक पूड करून घ्यायचे. कोरडीच पूड करून घेतली अगोदर आपण ह्या तिन्ही पण साहित्याची, आणि थोडंसं बारीक झालं की आपण त्याच्यामध्ये परत थोडंसं 3-4 चमचे पाणी ॲड केले आणि नंतर त्याची पेस्ट बनवून घेतली. आता ही पेस्ट तयार झाली आहे. आता आपण भाजीला फोडणी घालत आहोत. आता गॅसवर कढई ठेवून तेल घातलेलं आहे, नंतर जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि लसणाची पेस्ट घातलेली आहे. लसण परतून झाला की आपण ह्याच्यामध्ये 3 लाल सुक्या मिरच्या घातलेल्या आहेत, कारण ह्याच्यामुळं भाजीला खूप छान फ्लेवर येतो आणि ढाबा स्टाईल भाज्यांमध्ये शक्यतोवर अशी मिरची घातलेली असते. आता आपण मीडियम आकाराचे 2 कांदे कट करून घेतलेले होते, तर ते आता फोडणीत घालून आपण छान परतून घेणार आहोत. कांदा परतत असताना थोडंसं मीठ घातलं ना की कांदा पटकन परतला जातो. अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे. आपण मेथी पण वाफवून घेत असताना मेथीमध्ये पण मीठ घातलेलं आहे आणि नंतर शक्यतोवर मीठ आपल्याला घालण्याची गरज पडणार नाही, आपण नंतर टेस्ट करूनच मीठ घालणार आहोत.
तर आता आपला हा कांदा परतून झाला की आपण ह्याच्यामध्ये 2 ते 3 तेजपत्त्याची पानं घातलेले आहेत. आता हे सर्व आपल्याला छान परतून घ्यायचे. नंतर आपण 2 मीडियम आकाराचे टोमॅटो घातलेले आहेत. आता टोमॅटो थोडंसं शिजायला वेळ लागतो म्हणून आपण 2 मिनिटांसाठी झाकून ठेवलेले आहेत. नंतर आपण आता टोमॅटो शिजले की मॅश करून घेतले आणि त्याच्यामध्ये 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा आपला घरगुती मसाला घातलेला आहे. नंतर 1 चमचा किचन किंग मसाला घातला आणि नंतर धने जिऱ्याची पूड 1 चमचा घातलेला आहे. तर आता हे मसाले आपण छान परतून घेतले की आपण ह्याच्यामध्ये मगाशी जी आपण पेस्ट करून घेतलेली आहे शेंगदाणे, तीळ आणि डाळव्याची, तर ती पेस्ट घालून घेणार आहोत. आता हे पेस्ट घातली की आपल्याला ह्याला तेल सुटेपर्यंत थोडंसं परतून घ्यायचं. खरंच चवीला इतकी अप्रतिम लागते ना ही भाजी, तर मी पण आज पहिल्यांदाच केली, पण खूपच टेस्टी झाली होती ही भाजी. आता आपल्या ह्या फोडणीला मस्त तेल सुटलेलं आहे. आता आपण गरजेनुसार याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. शक्यतोवर रस्सा भाजी करताना पाणी तुम्ही गरम घातले ना तर ते भाजीला चव खूप छान येते, भाजीची चव अजिबात बदलत नाही. आता आपली ही फोडणी मस्त परतून झालेली आहे, मस्त तेल सुटलेलं आहे आपल्या फोडणीला. आता आपण ह्याच्यामध्ये 2 ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे. पाव किलो मेथी आहे ना, तर ती रस्सा मेथी आपली 5 व्यक्तींसाठी एकदम पुरेशी होते. तर आता ह्याला छान उकळी फुटलेली आहे. तर 1-2 मिनिटांसाठी आपण ह्याला असंच उकळू देणार आहोत आणि नंतर वाफून घेतलेली मेथी आहे ना आपण मगाशी, तर ते ॲड करणार आहोत. तर ह्या भाजीची ग्रेव्ही बघा तुम्हाला दिसत आहे किती घट्टसर बनलेली आहे आणि खूप कमीत कमी साहित्यामध्ये ही भाजी तयार होते आणि चवीला अप्रतिम लागते. तुम्ही खरंच एकदा नक्की ट्राय करा. आता आपण ही मेथी घालून परत एकदा हलवून घेतलेले आहे आणि आता परत आपण 2 ते 3 मिनिटांसाठी शिजवलेलं आहे. आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता भाजीचं टेक्स्चर कसं दिसत आहे. चवीला खरंच खूप अप्रतिम लागते ही भाजी. आवडली ना भाजी, मग आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला काही हरकत नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि एक शेअर करा. आपला व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.